मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. धानोरे शिवारामध्ये अज्ञात वाहनाच्या धडकेत मोटरसायकल स्वार ठार झाला असून या मोटरसायकलवर पाठीमागे बसलेल्या दोन तरुणी गंभीर जखमी झाल्या आहेत. बुधवार दिनांक तीन एप्रिल रोजी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास नगर मनमाड महामार्गावर धा- असलेल्या धानोरे शिवारातील एच पी पेट्रोल पंपासमोर मोटरसायकलला अज्ञात वाहनाने धडक दिली. या धडकेत मोटरसायकलस्वार दीपक नामदेव खुळे वय पन्नास हे गंभीर जखमी झाले होते. उपजिल्हा रुग्णालय येवला येथे उपचारादरम्यान त्यांचं निधन झाले. त्याचबरोबर त्यांच्यासोबत मोटरसायकलवर बसलेल्या अपेक्षा नारायण सावंत वय बावीस राहणार पालघर व रुपाली उगले राहणार सिन्नर या दोन महाविद्यालयीन तरुणी देखील गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर येवल्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.